विविध जिल्ह्यातून दुचाकी चोरणाऱ्या कर्नाटक राज्यातील कुन्नुर येथील सराईत दुचाकी चोरटा राहुल प्रशांत रेणके वय 26 यास सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने विष्णुअण्णा फळ मार्केट परिसरातून जेरबंद केले. त्याच्याकडून चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आले असून पोलिसांनी 4,50,000 रुपयांच्या 9 दुचाकी जप्त केल्यात. अनेक महिन्यापासून जिल्ह्यातून दुचाकी चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. चोरट्याच्या शोधासाठी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या वतीने गस्तीमध्ये वाढ करण्यात आली होती. रविवारी एक तरुण सांगली कोल्हापूर रस्त्यावरील विष्णुअण्णा फळ मार्केट परिसरात चोरीच्या दुचाकीची विक्री करण्यास येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे पोलिसांनी परिसरात पोलीस कर्मचारी तैनात केले होते. तेथे एक जण दुचाकी घेऊन थांबल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने व्यवस्थित उत्तरे दिली नाहीत. त्यामुळे पोलिसांना संशय आला. त्यांनी त्याला ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत त्याने दुचाकीची चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्यावर सांगली शहर, विश्रामबाग, जयसिंगपूर, शिवाजीनगर, निपाणी पोलीस ठाणे या ठिकाणी दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल आहेत.